रणजित निंबाळकर सर यांच्यानंतरनं जर रोखठोक बोलणार कोणी व्यक्तिमत्व असेल तर ते अमित पाटील सुपनेकर. नक्कीच त्यांना मानलं पाहिजे या बैलगाडा क्षेत्रात. नक्कीच एवढं डेअरिंगनं बोलणारं धाडसच पाहिजे म्हणावं लागेल, कारण का जे काय आहे ते मनात रोखठोक बोलतायत आणि जे काय आहे ते सत्यच बोलतायत. नक्की बोललंच पाहिजे, कारण माणसांना पण समजलं पाहिजे कोण कसा आहे कसा नाही. खूप छान माहिती दिली त्यांनी, कारण तुम्ही बघितलं त्यांची एक बाईट पडली होती आपले विशाल मोरे यांच्या यूट्यूब चॅनलवरती, एक चांगली मुलाखत पडली, सत्य परिस्थिती सांगितली बैलगाडा क्षेत्रात नक्की काय काय चालू आहे, मोठी लोक गटामध्ये काय करतायत, गाडी पब्लिकनं आली तर. नक्कीच हे कुठेतरी थांबायला पाहिजे, गरिबाच्या बैलांना न्याय मिळाला पाहिजे. कारण तुम्ही बघितली बैल सातारा जिल्ह्यात एवढे आहेत, चांगली पळणारी बैल आहेत. नक्कीच टॉपच्या गाड्या आहे, काय होतंय एकत्र येत आहेत, सगळी मोठी लोक एकत्र येत आहेत आणि गरिबाच्या गाड्यांचं मारण होतंय. खरंच चांगले बोलले, त्यांना खरंच मानलं आपण अमित पाटील यांना, कारण जे चाललंय ते चाललंय त्यांनी सांगितलं या जगात. गरिबाला कोणी एवढं मोठं पैरं देत नाही, त्याचा बैल पळतोय असं क्वचितच शंभरातलं एक दहा टक्के बैल गरिबाची उजेडात येत आहेत. नक्कीच येतील येतील, कारण चांगलं खुलासे त्यांनी केलेले आहेत या बैलगाड्या क्षेत्रात. काही लोकांनी जे काही काळा बाजार करतायत त्यांचं चेहरं तुम्ही बघितलं समोर आणण्याचा प्रयत्न होतोय आणि आलेच पाहिजेत, कारण सगळ्यांना महाराष्ट्रातल्या लोकांना पण समजू द्या ना की काय काय कोण कोण लोक काय काय करतायत. नक्कीच एवढंच माझं म्हणणं आहे की गरिबाच्या बैलांना न्याय मिळू द्या आणि मैदानात जे लॉट अगोदर पडतायत त्याची कानभरणी करू नका कुणाला, कारण कसं होतंय मोठी लोकांचं काय होतंय ते ॲडजस्टमेंट करताय लगेच फोनवरती, पण गरिबांना माहीत नसतं ना, गरिबांची एवढा वट नसतो ना. त्याच्यामुळे आमचं एवढंच म्हणणं आहे की गरिबाला पुन्हा एकदा रिपीट करतोय, गरिबांना चांगले पैरे द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.